ऐकायला मिळालेले आहे आणि मी योग्य अयोग्याची शंका संकोच सोडून माझ्या चित्ताने तुमच्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. किती कुणी सांगू दे आजच्या काळामध्ये नवरदेव असा आहे, त्याला नोकरी आहे, एवढा पगार आहे, सात्विक आहे, पण आजच्या मुली म्हणतील ते काही असू द्या, पण मला त्याला पाहिल्याशिवाय मी होकार देणार नाही. म्हणजे त्या काळातली आणि या काळातली तफावत किती आहे. मग आजच्या काय पाहतात, फक्त काताड पाहतात, पांढरं एका काळात ते सद्गुण पाहत नाहीत. आता ते चर्म पाहायचं सुद्धा संपलं. आज म्हणतील एक वेळ वर्णामध्ये रंगामध्ये कसाही असला तरी चालेल, पण त्याचं पगार किती आहे ते सांगा. मग सांगितलं त्याची पगार एवढी एवढी, हो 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 हो. अगं पण तू त्याला पाहिलं नाही सण. हो, ती म्हणते काय पाहण्याची गरज आहे, हो हो कार. ती एकदा हो म्हणणार नाही, शंभर वेळा हो हो म्हणेल. कारण आज गुणही पाहत नाहीत आणि रूपही पाहत नाहीत, आज फक्त धन पाहतात या काळाला. पूर्वी होतं ते कन्यावर येते रूप मामुक्त, मग गेलं त्यात. पण हे प्रभो, मी फक्त तुमचे गुणानुवाद ऐकलेले आहेत आणि ते गुण ऐकलेले असल्यामुळं मी तुमच्या ठिकाणी माझ्या मनाला प्रविष्ट केलेले आहे, तुमच्या ठिकाणी माझं मन मी समर्पित केलेलं आहे, माझं चित्त. तुका म्हणे जीव भाव देवापायी मी माझं सर्वस्वाने तुम्हाला समर्पित झालेली आहे. आता अशी अवस्था झालेली, जीवेन सोडी ऐसे झाले. मी तुम्हाला ऐकलं, पण आता प्राण जरी गेला तरी मी तुम्हाला माझ्या चित्तातून बाहेर काढू शकत नाही. सर्वांगानं मी तुम्हाला समर्पित झालेली आहे, सर्वांगानं. सर्वांगतो परिदेहम मनुष्य एकाग्र भावना, माझी एकाग्र झालेली आहे. किती तुका म्हणे आळी आणि काही नुरेची वेगळी किंवा केली भिंगुरडीने सगळी, अशी अवस्था झालेली आहे या स्वरूपाला पाहून. आणि हे निर्विष कर्ण विवेरता सर्वांग तापम निर्विष कर्ण विरहित होऊन ऐकल्यामुळं माझ्या स्वरूप मनामध्ये तुमच्याबद्दल आता कसल्याही प्रकारचा संशय राहिलेला नाही. जसं रात्री महाराज म्हणले ना, विकल्पच नाही, संकल्प सोडायचा कशाला? विकल्प असणारांनी संकल्प सोडावा, पापी पुरुषांनी पापोहम म्हणावं. ज्यांनी पापच केलं नाही त्यांनी पापोहम म्हणायची काय गरज आहे? अहो ज्यांनी मांजर मारली त्याला काशीला जाण्याची गरजच आहे, मांजर नाहीच मारली त्याला काय गरज आहे? अवघी पायापाशी विठोबाच्या.
ही तशी स्थिती आहे, तशी अवस्था आहे. पण तुझं जे स्वरूप आहे मखिलार्थ लाभम, त्या स्वरूपाने न पाहता सुद्धा त्या श्रवणानेच माझं चित्त इतकं विशुद्ध झालेले की हे प्रभू, या चित्तात तुझ्याशिवाय मला काहीच आवडत नाही. आता तुझ वाचोनी केशवा आणू नावडी, काही आवडत नाही. आता फक्त एकच वाटतं, बाप रखुमा देवीवरू सावळी प्रतिमा मने मन क्षमा एक झाले. काय करू सये सावळी गोवीत, ती विरणी बोलते ना, आपे आपलं पत मन तेथे. किती जरी काही केलं तरी माझं मन तुमच्या चरणापासून बाजूला जातच नाही. महाराज, आपला एखादा मुलगा असावा, अमरावतीला शहराच्या ठिकाणी शिक्षणासाठी जावा, निदान दोन दिवस त्याचाच आवाज घरात आल्यासारखा वाटतो, आई म्हणल्यासारखं वाटतं, काहीतरी बोलल्यासारखं वाटतं, दचकल्यासारखं वाटतं आईला. आणि कितीही शेजारी पाजाऱ्यांच्या जवळ जरी त्याची आई बसली तरी तिच्या मनामध्ये कोण असतो? बाळच असतो. मग बायका म्हणतात, अहो शिकलं तर पाहिजे का नाही, जवळ ठेवून उपयोग काय करायचा आणि बाई त्याला पाठवायला, तुमची भाषा <laughs> इथं ठेवलं तर भयताड होईल ना तो, <laughs> त्याला पाठवायला तर पाहिजे का नाही. <laughs> यायली का नाही आशिष महाराज मला भाषा, सात दिवस ठेवल्यावर चांगली येईल. <laughs> पण तरी सुद्धा मन किती जरी काही केलं तरी तिकडेच जातं, त्या मुलाचं चिंतन करतं. तसं प्रभू माझ्या आवतीभोवती सर्व काही आहे, सर्व आहे, पण तरी सुद्धा मने मन राणीवा घर केले. माझ्या मनाने तुमचा आणि सगळ्यांचा विषयाची तृप्ती झालेली आहे, पण मनाची तृप्ती ही तुमचं श्रीमुख पाहण्यात आहे. माझ्या मनाचं समाधान तुम्हाला पाहण्यामध्ये. मला असं वाटतं की कधीतरी तुम्ही माझ्यावर कृपा करा. असं पत्राचं वाचन सुरू आहे. तोय अच्युतात विशंती चित्तम पत्रम पमम मे, हे देवा, हे पत्र मी तुम्हाला समर्पित करते, तुमच्यासाठी लिहिते. हे पत्र विषयाचं नाही, हे पत्र तुमच्या धनामानाला भुलून लिहिलेलं नाही. हे पत्र तुम्ही सोन्याच्या नगरीचे राजे आहेत म्हणून त्याची राणी व्हावी म्हणून मी लिहिलेलं नाही. असा विचार करू नका की तुम्ही म्हणाल की माझं सोन्याचं गाव, आता ते उद्या श्लोकात पाहायचंय पुढे आपल्याला, की तुम्ही म्हणाल की सोन्याचं नगर आहे, याचं राजपुत्र आहे, अमुक आहे तमुक आहे, असं नाही. नाही, मी राजकन्या आहे, कुठल्या तरी एखाद्या राजपुत्राच्या पदरात मी पडणारच आहे. असं नाही की तुम्हाला असं वाटत असेल की राजपुत्र आहे, पण तुमचे जे काही गुण आहेत ते राजपुत्राचे गुण नाहीत, ते ईश्वरी गुण आहेत, याचं माझ्या चित्ताला माहिती आहे. जगाला जशी राधा म्हणते ना कृष्णाला, काना तुला असं वाटत असेल की मी तुला बाळ मानेल, तू बाळ नाही, सगळं जगत तुझं बाळ आहे. घडी मोडी हेळा मात्रे गतिर्व्रता प्रभुसाक्षी हलविल्या चालविल्या बोले जगाते चाळीता, तू सत्ताधीश आहेस याची मला जाणे, एका मिनिटात मोठा होऊन मला दाखव. भगवान म्हणतात अगं हे सहा महिन्याचा आहे मी अजून, आणि मोठा कसा हो, तुला काही अवघड नाही, हो मोठा. भगवान मोठे झाले आणि गप्पा मारायला लागल्यावर सासूबाई बाहेरून आल्या आणि बोबाटा सुरू केला, घरात कोणीतरी बसलंय म्हणून. मग राधा पाया पडायला लागली, संसार मोडण्याची वेळ आहे बाबा माझी, लहान हो लवकर. म्हणला आता लहान होता येत नाही. तिने सांगितलं तुला काहीच अवघड नाही. लगेच लहान झाला, दरवाजा उघडला. नवरा म्हणतो राधे कोण होतं घरात? बघा म्हणले कोणीच नाही, मांडीवर कृष्ण होता, त्याला भात खाऊ घालत होते म्हणून बसले. असं आहे का म्हणले. भगवान राधेकडे पाहून हसतात, खूप लोक लबाड पाहिले पण तुझ्या खालीच. सांग ना मी होतो म्हणून. ती म्हणते अजून जाण झाली नाही, ते अज्ञानात आहेत, आणि आताच मी तुझ्या स्वरूपाची ओळख करून दिली तर पुढे तुझ्या लीला अर्धवट राहतील. या लोकांना जर कळालं तू देव आहेस तर तुला ती गाई राखायला पाठवणार नाहीत, ते तुला मारणार नाहीत, तुझे गाराने सांगणार नाहीत, मग ते कंस मारायचा तसाच राहून जाईल, शिशुपाल वक्रदंत तसेच राहतील. म्हणून तुझ्या श्रेष्ठत्वाची ओळख मी आत्ताच सांगणार नाही आणि वेळ आल्यावर सांगितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्धव जेव्हा येतात तेव्हा राधा सांगते, सर्वांग देहम सुंदरामखिलम. काय वर्णन करावं त्याचं. उद्धवा मला केव्हाच कळालं होतं, पण या लोकांना उपरती झालेली नसल्यामुळं यांना आज कळालं की कृष्ण कृष्ण नव्हता, देव होता. त्यावेळेला गरज नसताना वाढल्यावर शिल्लक राहतं आणि भूक लागल्यावर दिल्यावर त्याची चव कळते. यांना भूक नव्हती, आता भूक लागली. तसं राधा म्हणते माझ्या मनात सर्वस्वानं तुमची भूक लागलेली आहे. आता रुक्मिणी म्हणते सर्वस्वानं तुमची भूक लागलेली आहे आणि माझ्या मनात एकच भूक आहे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळो वेळा व्हावा पांडुरंग. हीच भूक आता मला त्या परमोच्च समाधानाकडे घेऊन जाणारी आहे, असं रुक्मिणीचा भाव आहे. उरलेला जो काही पत्राचा भाव आहे तो आपण उद्याला पाहूया. आता पाच वाजत आलेले आहेत, आरतीसहित पाच वाजता आपल्याला थांबायचं आहे. उद्या प्रवचन मालेचा माझ्या प्रवचन रुक्मिणी पत्राची सांगत आहे. उद्या तीन दिवस जे आपल्याला दिलेले आहेत त्याच्यामध्ये उद्या सांगत आहे पत्राची.
जसं जमेल तसं. मला काही अभ्यास वगैरे नाही, मी काही विद्वान वगैरे नाही, पण आशिष महाराजांनी का बोलवलं देव जाणो, त्यांच्या त्यांच्या मनाला माहीत. पण त्यांनी मला बोलवलं की तुम्ही तीन दिवस या, म्हणलं येतो. म्हणून हे सांगितले दोन दिवस संपले, आता उद्या आपल्याला काही भाव पाहायचा आहे. उद्या ठीक तीन वाजता, तीन ते पाच या वेळेमध्ये उद्या आपल्याला पाहायचं आहे. पुन्हा उद्या संध्याकाळी कीर्तनही आहे सात ते नऊ, आणि मग परतीचा प्रवास सुरू होईल. म्हणून उद्या प्रवचन मा प्रवचन मला संपलेलं नाही, लगेच परवाला मोठ्या महापुरुषाची जे भगवत अवतार आहेत, वारकरी संप्रदायाचं श्रद्धेचं स्थान पूज्य श्री महाराजांची प्रवचनमाला परवाला सुरू होणार आहे. आणि तोही विषय चांगलाच आहे, हा रुक्मिणीचा आणि तो जिजाई मातेचा उपदेश, तुकोबारायांनी आई साहेबांना केलेला उपदेश. बहुतांश मला वाटतं की दोन्ही पत्रामध्ये त्या उपदेशात साधर्म्य आहे बाबा. म्हणून तुम्हाला ते आता हे दोन तीन दिवस तुम्ही ऐकल्यामुळं पुढे ऐकायला ते अवघड जाणार नाही. थोडीशी तुमची चित्ताची पार्श्वभूमी तयार होऊन श्रवण करू शकाल तुम्ही. पण बहुसंख्येने तुम्ही सर्वजण जमलेले आहात, खूप मोठी संख्या आहे. कामाधंद्याचे दिवस आहेत, पण रामभाऊ महाराजांच्या बद्दल मनामध्ये प्रेम असल्यामुळे आणि असे सत्पुरुष तुम्हाला लाभलेले आहेत आमच्या पूजनीय श्री गुरु कोष्टी बाबासारखे, आनंद घेण्यासाठी आणि आनंद देण्यासाठी. पण त्यांच्या सानिध्यामध्ये आपण आनंद उपभोगतो. मलाही त्यांच्या समोर हे पत्र सांगायला मिळतं, मला वाटतं की सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा योग आहे. असा श्रोता मिळणं मुश्किल आहे ना. एक सांगू का, एक लाख श्रोते एका बाजूला आणि कोष्टी बाबा एका बाजूला. पण आपलं प्रवचन सुरू आहे एक लाख श्रोत्यांच्या समोर सुरू आहे, हे लक्षात ठेवा. एक आठवलं म्हणून सांगतो तुम्हाला, सांगू का?
सांगा.
हा, तुम्ही महाराजांना मारायलाच बसलेला, सांगतो. एक संवाद आहे असा, सद्गुरू शंकर महाराज कंधारकर श्री गुरु आणि श्री गुरु मोठे महाराज सद्गुरू धुंडा महाराज देगलूरकर. प्रसंग असा, कंधारला कीर्तन, आणि कंधारला कीर्तन असल्यामुळे मग ते मठामध्ये कीर्तन म्हणे त्यांच्याकडे, मी ऐकलेले कोणीतरी महात्म्याच्या मुखातून, निश्चित मला माहिती नाही कंधारलाच होतं का अन्य ठिकाणी होतं ते. आणि तिथे असल्यानंतर मग कीर्तन ठेवलं सद्गुरू महाराजांचं. महाराज कीर्तनला गेले, पण पुढे श्री गुरु शंकर महाराज बसलेले आहेत आणि दहावीसच माणसं कीर्तन ऐकायला. मग सद्गुरू धुंडा महाराजांना एक शिष्य म्हणायला लागला, म्हणून महाराज एवढ्या छोट्या लोकांमध्ये कीर्तन कसं करावं वाटतं हो तुम्हाला? महाराज म्हणले तुला कळालं नाही, अरे माझ्या प्रवचना कीर्तनाला आज एक कोटी माणसाच्या बरोबरीचा एक महात्मा बसलेला होता. किती माणसाचा? एक कोटी. कोण? श्री गुरु शंकर महाराज म्हणजे एक कोटी श्रोत्याची बरोबरी करणारा महात्मा आहे. तसं आपल्या समोर कोष्टी बाबा म्हणजे एक लाख श्रोत्याची बरोबरी करणारा महात्मा आहे.
आणि त्यांच्यासमोर आपल्याला प्रवचन मिळतं सांगायला ही मोठी पुण्य आहे. पण त्यांच्या चरणाला स्पर्श करूया. तुम्हा सर्व साधक जनांना नमस्कार करूया. आणि पुन्हा उद्या तीन वाजता तीन ते पाच या वेळेमध्ये पत्राचा समारोप करून संध्याकाळी कीर्तन असा उद्याचा कार्यक्रम होणार आहे. मग उद्या ठीक तीन वाजता आपण सर्वजण पुनश्च या श्रवणासाठी पात्र होऊया. सर्वांना नमस्कार करतो. काही चुकी हुकी क्षमा करत जा. सर्व साधू पुरुषांच्या मातृशक्ती, पितृवर्ग, साधक वृंद सर्वांना नमस्कार. हे जनमानसापर्यंत पोहोचवणारे सिस्टीम, हे आपले कॅमेरेवाले आणि माझा ध्वनी तुमच्यापर्यंत पोहोचवणारे साऊंड सिस्टीमवाले सगळ्यांना नमस्कार करतो. ते मला काल विचारत होते काही कमी जास्त आहे का, म्हणलं अजून मला तेवढी अक्कल नाही काय कमी आहे काय जास्त आहे, मला अजून कळतच नाही याला काय कमी. मला भाजीत मीठ आहे का ते अजून समजलं नाही आणि सिस्टीममधलं काय कळत, मला मला काही कळत नाही. तुझं जे चाललंय ते बरोबर, तुला जे कळतं ते कर म्हटलं, मला त्याच्यातलं काही समजत नाही. त्याची नम्रता त्याच्यातून प्रगट झाली ना. कथा झाल्यावर तो आला शेवटी सगळं झाल्यावर, बाबा काही कमी जास्त आहे का सांगा. अरे म्हणलं मला त्याच्यातलं काही समजत नाही. म्हणून अशा उत्सवाला अशी नम्र माणसं मिळतात म्हणून रंगदेवता निर्माण होते. पण त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वजण. खूप समाधान आहे सर्व गोष्टींचं. या साधकांना आता इथेच थांबूया. उद्या ठीक तीन वाजता. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम. एक मिनिट नामसंकीर्तन करा. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
टाळी वाजवा म्हणा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय
टाळी वाजवा, मायबाप भजन करा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा हा टाळी टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव रुक्मिणी प्राण संजीव श्रीकृष्ण भगवान पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री रामभाऊ महाराज सद्गुरु जो
की जय. भगवान महाराज की जय.
चला आरतीला. जय हो
हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
श्री शुकमुनीने परम
भक्तीने
नाना परीने गायले
ज्या हरिचरिता, आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
वेद तरोचे
मधुर फळ स्वादुरे जे सोजवळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सफळ. पहा पर्वणी आली अवनी, ती अगहरणी भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता.
जय
हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
येथे व्यासाची
वाणी सार्थक हरी गुण गाऊनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी, प्रेमामृत जननी.
परम
सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता देहाता, आरती करो तुझ भगवंता.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
गमते जणू
मानस तीर्थ
द्वादश
सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले भरित,
विहरे
हरिहंसची गीत. लोक सुख म्हणे संत द्विज कुळे, सेवुनी रमले भान हरपले रस पीता. आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार
महिमा ग्रंथाचा वदवेना कोणासाचा, प्राणची कीर्तनकाराचा मेवा कविवर संताचा.
जणू बोधाचा
स्वयंप्रभेचा
द्वादश कळीचा
रवी अंतरीचा तमहरता. आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
हा ग्रंथ
नवे हा श्री कृष्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथै वदती कृष्णपदी ठेवू माता. आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
आरती सद्गुरुवर्याची
भक्त श्री राम बाबाची, आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री राम बाबाची.
घेऊनी वैदर्भी जन्म कुळाला केले कुणी ना तुम्हा समान.
तुम्ही धन्य, वैराग्य निष्ठ बाबाजी भक्त श्री राम बाबाजी. आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री राम बाबाजी.
आळंदीत विद्या घेऊन केले आत्मज्ञान संपादन, जगाला वाटले ज्ञान.
नित्य नेमधारकाची रामभाऊ बाबाची आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री रामभाऊ बाबाची.
भागवत कथा सांगावी, उपोषण करून या बरवी, आस काही न ठेवावी.
पांडुरंग भक्ताची भक्त श्री रामभाऊ बाबाची आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री रामभाऊ बाबाची.
भाद्रपदी देह ठेविला, कृष्ण पक्ष सप्तमीला, कुष्ठाग्रामी होवला.
तीर वैकुंठ वासाची भक्त श्री रामभाऊ बाबाची आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री रामभाऊ बाबाची.
आरती बाबांची करिता वाटते आनंद चित्ता, हरते दुःख आणि चिंता,
होते प्राप्ती आनंदाची भक्त श्री रामभाऊ बाबाची आरती सद्गुरुवर्याची भक्त श्री रामभाऊ बाबा भक्त श्री रामभाऊ बाबाची.
कर्पूर
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं.
मंदारमाला
कपालकाय कपालमाला शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
कर्पूर निरंजन समर्पयामि. झाले कृतांगन
डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळते.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई रखुमाई.
रखुमाई
पुंडलिक
वरदा विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम.
आता विश्वात्मके
आत्मके देवी येणे वागयज्ञ तोषावे,
तोषोणी मज द्यावी.
पसायदा
देखणांची व्यंकटी सांडू,
तया सत्कर्मी रती वाढो, मैत्र जीवांचे
परस्परी पडू दुरितांची तिमिर जा,
विश्व स्वधर्म सूर्ये पावो,
तो जीवांची न तो तिला वर्षत सकळ मंगळ
प्राणी जाता ईश्वर निष्ठांची मांदी आळी,
अनवरत भूमंडळी ला कल्पतरुचे आरव
भेटतो भूता चेतना चिंतामणीचे गाव, पियुषाचे
नदीचे अर्णव चंद्रमेजे अलांछन
मार्तंड जे तापहीन
हे सर्वाई सदा सज्जन किंबहुना सर्व सुखी
सोयरे हो पूर्ण भुवनी तिही लोकी अखंडित
भजे जो आदि पुरखी आणि ग्रंथोपजीवी द्रष्टा दृष्ट विजय एतमनी श्री विश्वेश्वरावो.
विशेषे लोकी होवावे जे हा होईल दान पसावो.
येणेवरे ज्ञान देवो
सुखिया जाहला.
येणेवरे ज्ञान देवो येणेवरे ज्ञान देवो
सुखिया सुखिया
पुंडलिक वरदार विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, गुरुवर्य श्री रामभाऊजी महाराज की जय.
आज आपल्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र वारकरी महामंडळ अमरावती येथील अध्यक्ष हरिभक्त परायण श्री श्यामबाबा निचित हे आपल्या या वैकुंठवासी गुरुवर्य श्री रामभाऊ महाराज आळंदीकर यांच्या पंचम पुण्यतिथी सोहळा भव्य अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपली सदिच्छा भेट द्यायला ते आलेत. त्याबद्दल सप्ताह समितीच्या वतीने तथा पंचक्रोशीतील सर्व हरिभक्तांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार. आणि आज रात्री होणारी कीर्तन सेवा हरिभक्त परायण सात ते नऊ कीर्तन आज वेळेवरच लागेल, त्याकरता सर्वांनी कीर्तनाच्या कीर्तन लागण्या अगोदर सुरुवाती होण्या अगोदर आपण या मंडपामध्ये हजर राहायला पाहिजे. म्हणून कीर्तन लागण्या अगोदर सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, पारायणकर्ते मंडळी सर्वांनीच कीर्तन लागण्या अगोदर या मंडपामध्ये यायचं आहे. हरिभक्त परायण अभिनव गंधर्व श्री पंढरीनाथजी महाराज आरू यांची हरिकीर्तन सेवा होईल, त्याकरता सर्वांनी लगेचच हरिपाठ झाल्यानंतर सात ते नऊ या वेळेमध्ये हरिकीर्तन होईल. हरिपाठाला साडेपाचला सुरुवात होईल. त्याकरता बाहेरगावून आलेली टाळकरी, गायनाचार्य मंडळी, मृदंगवादक सर्वांनी इथे हजर राहायचं आहे. चहा पाण्याची सर्व व्यवस्था मंडपाच्या या साईडला केलेली आहे, म्हणून कोणीही सद्भक्त महिला पुरुष सर्वांनीच चहा पिल्याशिवाय जाऊ नये. इकडे या कोपऱ्यामध्ये.